नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, 68 लाख पेन्शनधारकांना रिटायरमेंट सोबत पेन्शन बेनिफिट मिळणार, जाणून घ्या सर्व माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, 2025 हे वर्ष पेन्शन व्यवस्थेत क्रांतिकारक बदल पाहणार आहेत. आता निवृत्तीनंतर पेन्शन ऑर्डर मंजूर करून घेण्यासाठी ठिकठिकाणी होणारी धावपळ आता संपणार आहे. पेन्शनच्या लाभासाठी अनेक महिने वाट पाहण्याची गरज नाही. आता तुम्ही निवृत्त होताच पगाराप्रमाणे पेन्शनचा संपूर्ण लाभ तुमच्या खात्यात येईल. पुढील महिन्यापासून मासिक पेन्शनही तुमच्या गावी बँक खात्यात जमा होईल. स्थान किंवा बँक शाखा बदलल्याने कोणताही अडथळा येणार नाही. EPFOने उचललेल्या नवीन पावलानंतर कर्मचाऱ्यांचे स्थान किंवा बँक शाखा बदलल्याने पेन्शन सुविधा मिळण्यात अडथळा येणार नाही. EPFOची ऑनलाईन प्रणाली सर्व क्षेत्रीय कार्यालयांमधून PFशी संबंधित सर्व माहिती गोळा करून पेन्शन लाभ अहवाल तयार करेल आणि कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून देईल. विशिष्ट बँकांमधून पेन्शन काढण्याचा अडथळाही दूर झाला आहे. आता ते देशातील कोणत्याही बँकेच्या शाखेतून काढता येणार आहे. अशा प्रकारे पेन्शन प्रणालीचे आधुनिकीकरण करून पेन्शनधारकांना देण्यात आलेल्या सुविधांचे केंद्रीय मंत्री मनसुखभाई मांडविया यांनी कौतुक केले आहे. पेन्शन घोषणेनंतर पडताळणीची आवश्यकता राहणार नाही. नवीन केंद्रीकृत प्रणालीमध्ये पेन्शन ऑर्डर तयार झाल्यानंतर ते काढण्यासाठी पडताळणीसाठी बँकेच्या शाखेत जाण्याची आवश्यकता नाही. पेन्शनची रक्कम जारी होताच थेट खात्यात हस्तांतरित केली जाईल. पेन्शनधारक केंद्रीय पेन्शन पेमेंट सिस्टीमद्वारे सेवानिवृत्तीनंतर लगेचच त्यांच्या शेवटच्या नोकरीवरून त्यांच्या गावी स्थलांतरित झाले तरी नवीन पेन्शन सुविधा मिळण्यात कोणताही फरक पडणार नाही. धन्यवाद.